Hello everyone, welcome to my YouTube channel. तर आज आपण बघणार आहे की MBBS, BMS, BHMS and BUMS या फील्डमध्ये कोणत्या कास्टच्या मुलींना किती टक्के आरक्षण मिळत असते. तर त्यामध्ये सर्वात प्रथम आपण बघणार की हँडिकॅप PWD. तर मुलींसाठी या शाखेमध्ये PWमध्ये ज्या मुली असतील त्यांना 5% आरक्षण मिळते. त्याच्यानंतर SC category, तर SC कॅटेगरीच्या मुलींना जवळपास 15% आरक्षण मिळते. त्याच्यानंतर ST कॅटेगरीमध्ये, म्हणजे ज्या मुली ST कॅटेगरीमध्ये असतील त्यांना 7.5% आरक्षण या फील्डमध्ये मिळते, म्हणजेच 7.5%. त्याच्यानंतर OBCमध्ये असणाऱ्या मुलींसाठी जवळपास 27% आरक्षण या फील्डमध्ये मिळते. त्याच्यानंतर EWSमध्ये ज्या मुली असतील त्यांना जवळपास 10% आरक्षण या ॲडमिशन घेणाऱ्या प्रोसेसमध्ये मिळते, जसे की MBBS, BMS, BHMS यामध्ये ज्या ॲडमिशन या कास्टवाल्या मुलींना या या प्रमाणात आरक्षण मिळते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.